आणि फायनली आम्ही रिसॉर्टवर पोचलेलो आहोत.
ये birthday boy, birthday boy, गाण काढ गाण.
ए हाय गाईज.
Hi guys. ए थांब, आतमध्ये पोचल.
ए थांब थांब, मला गॉगल घालून दे.
तुझी गॉगल काय करते? हा हा चिकना बांड.
खाना खाने क्या आहे?
रांद्या कोण आहे? रांद्या आब रांद्या.
दिसते रे छोप. चार पाच तरी पुरी पटल्या पाहिजे.
पटणार.
जहां कुड़ी देखी वहीं पुड़ी बांधना.
ए भाई मजा आएगा.
रिसॉर्ट कोणता आहे? घाण कोणला काढायला लागते हे बघा.
डिग्री नहीं ना तेरे पास.
आर्यनच्या रिसॉर्ट वर आलो. आर्यनच्या
आता नक्कीच पट्टीन पोरी.
आर्यनच्या मित्राच आहे, पण आर्यनचे रिसॉर्ट आम्ही बोलतोय तो त्याला. ए, बेडूक पण आहे.
काढ काढ, आले आले काम लावलं. आला काय मासा?
कुठे गेला?
गेला खजुरा.
खजुरा गेला.
काढ काढ.
आता काय गरीबाची चेष्टा.
ना ना, हे सगळ्या आया भुसा लावल्या. हो हो.
थांब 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 थांब.
ఛీ! ఎందుకురా నీకు ఏసు బతుకు? ఛీ!
कंचर तू
ए काढतले.
ए, यारा अय्यो.
काढ.
चला किचन मध्ये जाऊया, किचन मध्ये. Master chef birthday boy.
Mixing चालू आहे.
चिकन.
ए लसूण सोला लागे.
हा लसूण सोलने को दे दो. ए बावल्या या लसूण सोलाल्या. याची स्नॅपचॅट वर लपडे येतो जाम. हा आतल्याची.
हा प्रतीक पाटील
पुन्हा टाकू काय?
जरा इथं चाललंय आमची
कुकिंग कुकिंग. इकडे हे बघ, माझा थोबडा काय दाखवतोस? या दाखव. इत्र पिंडी नार इंड ना ही चिकन वस्काला.
वस्काला चिकन
जाऊन जा.
चले अरे चल, ए फोन दे. आमचा chef Akshay Patil cook. Fry chicken fry.
यास. हो नाईस नाईस नाईस. आवरा दे आवाला दे. ह्या बघा सावला संपवला, वट लागला. कर जाऊ.
मला येईल, मी खूप असतो रे. प्रतीक पाटील.
चिकन खाल्ले चिकन.
चिकन काय ते कलेजी दाखव रे.
चिकन चिकन. हे देखो.
कलेजी कलेजी.
काळजी काळजी.
पाहू शकताय आपण. आणि हा आमचा birthday boy, stylish hot boy.
मला प्या. ती कोणची आहे?
चालू व्हिडिओ तू काय गेला का नाही?
ए!
आई बुडलो, बुडलो, ए बुडलो, ए बुडलो.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
अंकल ये कौन है?
ये शबनम का आशिक है. शबनम ने इसे छोड़कर किसी और से शादी कर ली.
अच्छा अच्छा, हाँ बहुत अफसोस की बात है.
बड़े अफसोस की बात.
चलिए चलिए
चलो भाई, चलो भाई.
गेला का? गेला कशात? थांब. हा बघ बॉडी बिल्डर.
दोघांच्या उडी एकत्र येऊ वरती.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घेते. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घेते घेते घेते.
अडीच. हा सुकलेला बेडूक. फुल एन्जॉय एन्जॉय ये.
जीजा जी का होटल है, मार चोद देंगे.
Baby kid.
तेरी बहन की होटल.
किड्स वाला स्विमिंग पूल.
अरे जीजाजी अपना होटल ना आगे.
काय लाल काय झाला एवढा? अरे कसं
अरे
नाही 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 तुट अरे मजबूत आहे टाकुडी राम जा टाकुडी.
नाही कमजोर आहे.
जय माहिष्मती.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
जय माहिष्मती.
तेरी बहन को हट बे. कौन है बे तू? अबे
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घेते. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घेते घेते घेते.
पाणी चांगलं असतं.
वो टिस्माखान
इन्कलाब जिंदाबाद जिंदाबाद. इन्कब
अरे कहना क्या चाहते हो?
इन्कलाब. ए बाजू
बोले सोनिहाल रांदू
रांध्या शिंग चांग डोंगरी
नांडू बघ. हे ताट घालतं का जुम्मा?
मार झोलं
करायला लागतो करायला.
हा.
अंकल ये कौन है?
ये शबनम का आशिक है. शबनम ने इसे छोड़कर किसी और से शादी कर ली.
अच्छा, बड़े अफसोस की बात.
हाँ, बहुत अफसोस की बात है. चलिए चलिए
चलो भाई, चलो भाई.
अरे काय
नूडल्स
चिंग चांग डोंगरी.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
हो भारी हो.
आईच्या गावात.
ए दिलभर बिलभर
ये येतोय का?
झाकला.
ए गरमी.
शिंग चांग
आलो इकडं मित्राच्या फार्म हाऊसला.
शिंग चांग
चांगली चुनू चांगली कुंगलू काव सुना
नाही सांच्याला सांच्याला डांचान डांचाला सांच्याला डांचान शी चटणी डांचाला सांचान
ओ वाव.
सांचान डांचान मीन बाज जानाम जान सुमजार कंजानाबाद कंजानाबाद सांचान.
Chicken leg piece.
Chicken leg piece नाही काळजी बेटा.
चिकन का दिल खाया है, चिकन का दिल खाया है.
यकृत यकृत
अरे नेमका समोर
यकृत.
चला घ्या. डांचाना चांचाल सांचाल ना डांचाल डांचाल चानपाल डांचाल चाल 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 चाल.
वाटते बस.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि आमच्या बर्थडे बॉय कडून पार्टी.
पाच झाली, एवढी ताटा कशाला आणली हो?
Birthday boy.
हा दे घे. हा, एक ठेव, एक ठेव.
ए अरे ए डांचाला सांचल कोण?
सांचाना डालचाल डांचान
हा इतर चिकनम बासमती रायसम इतर पिंडी नारेंडनी गुल्ला.
चिकनम चिकनाम चिकनाम चिकना चिकनू रासमम आर्यन आर्यन सुगम चित्तम.
ए सांगा.
ए
चार्जिंग चार्जर न्यायचं आठवण करा.
गाली नाही, गाली नाही.
तू इथं नाही.
कुठला नाही.
तो पण आपला
ए चिकन चिकन वाढ, चिकन वाढ.
अरे हा कोणाचा ताटा आहे एवढा?
बटाटा आणलं पाहिजे रे. रस्ता बरोबर हे
बहुत दिनों से भूखा है.
शेर बुका आहे.
शेर है यो.
गजब बेइज्जती है।
कावील कावील झाली शेरला,
बुड्ढा शेर.
कावील झाली कावील.
अरे 18 पण नाही पूर्ण बुड्ढा काय बोलतोय? ए बापरे, कोण बा
सेल्फी घे मात्र तिकडून.
Chickens the party man.
This is PETA.
बुड्ढा बुड्ढा पोलिओ वाला शेर.
काढ फेटा.
ए, कांदा असेल ना?
ठीक आहे, सेल्फी घे मात्र.
ए कांदा आण का आपण आर्यन?
हा कांदा आहे.
या अरे जेवायला
या आमचं जेवण चाललं आहे.
चष्मा घालून.
This is मोठा मोठा काळजी बेटा.
हा
दिस इज कांदा, this is a chicken piece, this is a chicken मुंडी.
काल आतल्या आतल्या हसाच येते रे.
चांगला शिकवलाय.
चुकलेला हार्दिक पांड्या
कोंडा
कोरलाचे चोर बाजारातला.
पोलिओ झालाय पांड्याला.
डबलचा नंबर आहे.
ग्रुपला आहे बघ. चिकना दिसतच रे.
आलाय की नाही का?
नाही नाही बर्फच आहे.
ए, पाणी टाक त्याच्यात.
मला नको, तुला घे पाहिजे असलं कोण घे.
अरे मला नको. हाय गिरी पाचल.
चोर बाजारातला हार्दिक पांड्या.
तो काला होता हो तो.
आणि इथे सध्या टोपा खाली झालेली
हो
खाली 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 होता ना थोडा तर.
आहेत. थोड्याच एक 10-10 मिनिटात फक्त टोपं सगळी खाली.
निखवणी निखवणी तर आलाय.
10 मिनिटात इथं वट लागलेला आहे. आणि बर्थडे बॉय मनापासून खात आहेत.
पुरून पुरून चोर बाजारातला हार्दिक पांड्या.
आणि चोर बाजारातला हार्दिक पांड्या कवा बिर्याणीवाला, तो गॉगलवाला.
अरे संपव. ए बिल्ले संपला का?
मला नको, मला बस झाला.
बड्डे बायची पार्टी झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय घरी.
मित्रांनो घरी भेटू.
घरी घरी घरी.
ड्रायव्हरचा हात फ्रॅक्चर झालेला आहे.
हा हा बड्डे बॉय आपला रांद्या कुठं राहिला?